आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पाच फेब्रुवारी रोजी नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील घोटी पोलीस ठाणे हद्दीतील मुंडेगाव शिवारातील रिलायन्स कंपनीचे फाईव्ह जी इंटरनेट वेगासाठी लागणारे एक लाख तीस हजार रुपये किमतीचे बेसबँड युनिट अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. सदरचा तपास नाशिक ग्रामीणचे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला असता गोपनीय माहितीच्या आधारे भगवान उर्फ मनोज रामदास गाडवे व एकोणतीस, राहणार नाणेगाव, नाशिक यास ताब्यात घेत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याने दोन साथीदार सोबत five G RAM processor unit चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून एक लाख तीस हजार रुपयाचा बेसबँड व कार हस्तगत करण्यात आली आहे. भगवान गाडवे हा सराईत गुन्हेगार असून त्याने नाशिक रोड, मुंबई नाका, भद्रकाली, वीद वीदगाव, इंदिरानगर, आडगाव, देवळाली कॅम्प, उपनगर, जी आर पी पुणे, निफाड, सटाणा, मालेगाव येथे घरफोडी चोरी केल्याबाबतचा गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, संदीप नागपुरे, मेघराज जाधव या पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.